नमस्कार मंडळी, आज आपण पाहूया नवरात्रीचे नऊ रंग दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी कोणता रंग आला आहे, म्हणजे आपण त्या त्या दिवशी त्या त्या रंगाची साडी परिधान करून आई अंबेची पूजा अर्चना करू शकतो. तर लगेच वेळ वाया न घालता पाहूया नवरात्रीचे नऊ शुभ रंग कोणते आहे ते. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. शुभ रंग पांढरा. पांढरा रंग हा शुद्धता, सकारात्मक ऊर्जा, नवीन सुरुवात या सर्वांना दर्शवतो. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. शुभ रंग लाल. लाल रंग हा शक्ती, सामर्थ्य, ऊर्जा, उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. शुभ रंग निळा रंग. निळा रंग हा शांती, स्थिरता, विश्वास आणि धैर्य दर्शवतो. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. शुभ रंग पिवळा रंग. पिवळा रंग हा आनंद, सकारात्मकता, आत्मविश्वास आणि नवीन सुरुवात या सर्वांचं प्रतीक आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. शुभ रंग हिरवा रंग. हिरवा रंग हा शांतता, समृद्धी, स्वास्थ्य आणि निसर्गाशी एकरूप असलेल्याचं प्रतीक आहे. नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. शुभ रंग राखाडी. राखाडी रंग हा संतुलन, स्थिरता, शांती या सर्वांचं प्रतीक आहे. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. शुभ रंग केशरी रंग. केशरी रंग उत्साह, धैर्य, जोश या सर्वांना दर्शवतो. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. शुभ रंग मोरपंखी. हा रंग उन्नती, शांती, अध्यात्म या सर्वांना दर्शवतो. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. शुभ रंग गुलाबी. गुलाबी रंग प्रेम, सहानुभूती, करुणा, सौंदर्य या सर्वांना दर्शवतो. तर अशा प्रकारे आहेत नऊ दिवसाचे नऊ रंग. मंडळी, आपणास माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.